वालनेसच्या कर्मचार्‍यांचा तीन वर्षापासून पगारच नाही, हॉस्पिटल कर्मचार्‍यांचा व्यवस्थापकांच्या घरावर धडक मोर्चा. मिरजेतील वॉलनेस हॉस्पिटल येथे काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे गेली तीन ते साडेतीन वर्ष झाले थकीत पगार दिला नसल्याने आज सर्व कर्मचाऱ्यांनी वॉलनेस हॉस्पिटल व्यवस्थापक यांच्या घरावर धडक मोर्चा काढला.
यावेळी कर्मचारी प्रसार माध्यमांशी बोलताना म्हणाले, गेले तीन साडेतीन वर्ष झाली वानलेस हॉस्पिटल हे बंद अवस्थेत असून आमचे थकीत पगार, P F, L I C, मयत निधी मिळाला नसल्याने कामगार आक्रमक झालेत. व्यवस्थापनानं सांगितलं होतं की आमच्याकडे निधी उपलब्ध नसल्यानं आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकत नाही, पण आज तागायत तीन वर्ष झाले असून देखील व्यवस्थापन हे कामगारांचे पगार देऊ शकत नाहीत. तसेच बाहेरचे डॉक्टरही हॉस्पिटल बंद राहण्यासाठी आपली ताकद लावत असल्याचा देखील आरोप यावेळी कर्मचाऱ्यांनी केलाय. या व्यवस्थापनाला हे कामगार नको असून महापालिकेचे कामगार भाडेतत्वावर पाहिजे असल्याचा देखील आरोप यावेळी केला. पगार मिळत नसल्याने जवळपास सतरा कामगारांचा ताण वाढून मृत्यू झालाय, तरी देखील व्यवस्थापनाला जाग येत नाही. त्यामुळे आज हा धडक मोर्चा काढला आहे. आमचा हक्क अधिकार मिळत नाही तोपर्यंत आम्ही गप्प बसणार नाही. येत्या काळात आंदोलनाची तीव्रता वाढवून ठिय्या आंदोलन करू. तसेच जिथे अधिकारी दिसतील तिथे त्या अधिकाऱ्यांना घेराव घालण्याचा इशारा यावेळी कर्मचाऱ्यांनी दिलाय.
आज गेली साडेतीन वर्ष झालं वॉनलेस हॉस्पिटल बंद स्वरूपात या आणि कामगारांचे पगार थकीत करून व्यवस्थापनाचा जो मानस आहे आज तो दिसत आहे. कारण गेले तीन साडेतीन वर्ष आमच्याकडे पैसे नाहीत असं सांगण्यात येत होतं आणि जोपर्यंत पैशाची उपलब्धता होत नाही तोपर्यंत आम्ही काय तुम्हाला पैसे देत नाही. परंतु आत्ता दारात येऊन पैसे उभारले असताना देखील या व्यवस्थापनाला, हॉस्पिटलला कामगारां कामगारांना जे काही पगार द्यायचे आहेत ते ते घेऊन देण्याचं पण इच्छा होत नाही आहे. कारण जी काय डॉक्टर लॉबी जी बाहेरची आहे ती त्यांना हे हॉस्पिटल चालू करण्यास न होण्यासाठी सर्वतोपरी ताकद लावत आहे, वित्त पुरवठा देत आहे, बाकीचा जो काही सपोर्ट आहे तो देत आहे आणि त्या अनुषंगानं इथलं व्यवस्थापन काम करत आहे. दुसरी गोष्ट, हे व्यवस्थापनाचा मानस असा आहे की इथला जो कामगार आहे तो मेला पाहिजे आहे आणि महापालिकेचे काही लोक इथं आणून कामाला कामाला देण्याला महिन्याच्या पस्तीस हजार रुपये या भाडेतत्वावर, म्हणजे याच्यातनं स्पष्ट त्यांचा मेसेज आम्हाला आलेला आहे. त्यामुळं आता हे आंदोलन आम्ही चालू केलेलं आहे की आमचा जो काय कामगार आहे तो मेला पाहिजे आणि हिनी भाडं या संस्थेचं या जमिनीचं खाल्लं पाहिजे, हा मानस त्यांचा आम्हाला दिसून आलेला आहे. त्या अनुषंगानं आम्ही हे हत्यार जे काही आंदोलनाचं आहे, धडक मोर्चाचं आहे, हे असंच चालू राहणार जोपर्यंत आमचा हक्क अधिकार मिळत नाही. आता जरी आम्ही धडक मोर्चा काढला, इथनं पुढे ठिय्या आंदोलन करणार आणि घर आणि जिथं गाड्या दिसतील, जिथं अधिकारी दिसतील तिथं आम्ही घेराव घालणार त्यांना आणि त्याच्याबद्दल जाब विचारला जाणार. त्यासाठी आम्हाला कुठल्याही पायरीला गेलं तर, कारण पगार आमचा अधिकार आहे. गेले साडेतीन वर्ष आमचे सतरा ते अठरा कामगार वारलेले आहेत आणि प्र बरेच कामगार नैराश्यात गेलेले आहेत की या पगाराच्या विमोचनामुळे. आणि जर ह्या पाषाण हृदयी व्यवस्थापनाला, संचालकाला खरोखर पाझर फुटत नसेल तर अतिशय दुर्दैवी असं आम्ही आहे. आणि ह्यासाठी आम्ही जे काय आज धडक मोर्चा काढलेला आहे, पूर्ण परवानगीनं काढलेला होता, परंतु काही अंशतः आम्हाला तो मिळाला आणि जमावबंदीमुळे आम्हाला थोडंसं त्यांनी हे घातले, नियम घातले घातलेले आहेत. तरी देखील आम्ही काय गप बसणार नाही. आम्ही ठिय्या आंदोलन करणार. जे जे काही आम्हाला बाबासाहेबांनी जे मूलभूत हक्कासाठी लढण्यासाठी हत्यार दिलेलं आहे त्या सर्व, आणि आमच्या आमच्या संपर्कामध्ये बाहेरचे भरपूर युनियन्स आहेत, बाहेरचे सर्व जनता आमच्यासोबत आहे. म्हणून मी आज या तुमच्या माध्यमातून व्यवस्थापनाला इशारा देतोय, तात्काळ निर्णय घ्या आणि आमचे जे साडेतीन वर्षाचे काम जे काही पगार आहेत ते तात्काळ द्या, अन्यथा स सर्व कामगार इतका त्रस्त आहे, इतका रोषामध्ये आहे की तुम्हाला ते त्याचं सामोरे करता येणार नाही. म्हणून तुम्ही इथून लपून काम करायला लागलाय आणि लपून तुमचा मानस साध्य करण्याचा प्रयत्न करायला आहे. मी या इथून मी तुम्हाला परत एक वॉर्निंग देतो, व्यवस्थापनानं खरोखर स्वच्छ मनाने येऊन ते कारभार करावा आणि कामगारांचे पगार तात्काळ द्यावेत. तुम्ही जर बाहेरच्या लोकांना च्या सांगण्यावरून हॉस्पिटल बंद ठेवावा लागलेला आहे, इथला कामगार मारत असाल तर आम्ही ते होऊ देणार नाही आणि आम्ही वेळ पडली तर आम्ही कायद्याचं उल्लंघन देखील करू, परंतु आमचा हक्क अधिकार सोडणार नाही.
कर्मचाऱ्यांनी धडक मोर्चा काढल्यानंतर व्यवस्थापनाशी त्यांनी संवाद साधलाय. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.